देतोय. मी सहज छत्रपती शिवरायांना हार हार घालताना अनिलला विचारलं की किती वर्ष किती वर्ष नाही, यांना विचारतोय, एकोणपन्नासावं वर्ष. खरंच हे खरंच खरं वाटत नाही की एकोणपन्नास वर्ष झाली आणि ही प्रथा आपण जणू काही यावर्षी पहिल्या प्रथम सुरू करतो अशा उत्सवात उत्साह आणि उत्सवाच्या स्वरूपात. यापूर्वी देखील मी अनेक वेळा या कार्यक्रमाला आलेलो आहे. काही जुने चेहरे साहजिकच आहे आपल्यातले गेले, पण तरी देखील बरेचसे जुने आणि त्याहीपेक्षा अधिक संख्येने नवीन चेहरे या शिवराय संचलनात आज मला दिसत आहेत. हे या संचलनाचं एक वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन एकोणीसशे सहासष्ट साली हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही आपली दैवत आहे. त्यांच्यापासून प्रेरणा घेणारे आपण त्यांचे शिवसैनिक आहोत. पण हे प्रत्येक काळातलं आणि प्रत्येक युगातलं एक नाही म्हटलं तरी युद्ध असतं. मी काल माझ्याकडे पत्रकारांचे संवाद साधताना बोललो होतो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज पुन्हा जन्माला येणं अशक्य आहे. पण दुर्दैवाने औरंगजेब आणि अनाजी पंत हे जन्माला येत असतात, तसे याही काळात आले. आणि जशी आपण शिवप्रेरणा घेऊन शिवसेनेची स्थापना केली आणि एका निष्ठेची परंपरा आपण जवळपास एकोणपन्नास वर्ष म्हणजे दुसरी तिसरी पिढी कायम ठेवून त्याच मार्गाने पुढे चाललो आहोत, तशीच अनाजी पंतांकडनं प्रेरणा घेऊन एक अनाजी सेना सुद्धा आलेली आहे. अनाजी सेना, तिचं नाव आजपासून अनाजी सेना, कारण स्वराज्याशी द्रोह करणं, भगव्याशी द्रोह करणं हे अनाजी पंतच करू शकतात. आज संपूर्ण दिवसभर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात दोन दिवसापूर्वी जे एक अनाजी पंत, आणखीन एक अनाजी पंत मराठी भाषेबद्दल त्यांनी आपल्या आपली गरड ओकली होती, त्याचा निषेध झालेला आहे. आणि त्याला म्हटलं की हे बघा, हे जे मावळे आहेत हातामध्ये भगवा घेतलेले, हे जिवंत आहेत. त्याच्यामुळे कोणी किती प्रयत्न केला की महाराष्ट्राचं महाराष्ट्राचा संस्कार, शिवरायाची परंपरा, त्यांचा वारसा, मराठी भाषा ही संपवण्याचा कोणी किती प्रयत्न केला तरी तुमच्या अनाजी पंतांच्या किती जरी पिढ्या जन्माला आल्या तरी त्यांना हे शक्य होणार नाही.
आज मी जास्त काही भाषण करणार नाही, कारण तुमच्या एकूण जो काही उत्साह आहे त्याला काही मी थंड नाही करणार. कारण इकडे माता भगिनी सुद्धा आलेल्या आहेत. तुम्ही सगळं सगळे भगवे जरी पटके हातात झेंडे घेऊन आलेला आहात, सगळे वारकरी आहेत. तुम्हाला सगळ्यांना मनापासून उदंड निरोगी दीर्घ आयुष्य लाभावं अशी शिवचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर अरविंद, तुम्ही आहात, विलास तुम्ही आहात, तू अनिल आहात, सगळेच जण ज्यांनी ज्यांनी ही परंपरा सुरू ठेवण्यामध्ये पुढाकार घेतलाय त्यांना आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.